चांदूर रेल्वे नगरीमध्ये श्री राम मंदिरात उपस्थित भाविक भक्तांनी महाआरतीचा भक्तिमय वातावरणात आनंद घेतला व उत्सवाच्या वातावरणात श्री प्रभू रामाच्या व हनुमानाच्या जय जयकाराने उत्सव साजरा केला.
हनुमान गरुड़ देवता देव की जय, रमापति रामचंद्र ईश्वरी राधा रानी की जय, बोल भाई सब संतन की जय, अपने अपने गुरु गोविंद की जय, आज आनंद की जय, सियावर रामचंद्र की नमः पार्वती पते। धर्म की अधर्म का ज्ञानियों में विश्व का सत्य सनातन वैदिक धर्म की, गौ माता की, अपने अपने माता पिता की, अपने गुरु गोविंद की जय, भक्त भगवान की जय हो, नगर बस्ती की जय हो, आज के आनंद की।
त्यानंतर आरती झाल्यानंतर प्रसाद म्हणून सर्व भक्तांना श्री राम मंदिर समितीकडून सर्वांना लाडू व जिलेबीचा प्रसाद वाटण्यात आला. तसेच जागोजागी श्रीरामाचे पूजन अतिउत्साहाच्या वातावरणात सुरू आहे. त्यामध्ये चांदूर रेल्वे येथील मुख्य चौकामध्ये मुंदडा परिवाराच्या वतीने पोहे व लाडू वाटप मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. त्याचबरोबर सचिन जयस्वाल व श्रीराम भक्तांकडून चौकामध्ये महाआरती सुद्धा घेण्यात आली तथा विरुळ चौक मारुती मंदिरासमोर सुद्धा श्रीराम भक्तांनी मसाले भात व केळी वाटप केले. बावीस जानेवारी रोजी श्रीराम मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये दिवाळीसारखे उत्सव साजरे करण्यात येत आहे. प्रत्येक शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये नागरिक मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करीत आहेत. त्याच अनुषंगाने AS NEWS महाराष्ट्राने घेतलेल्या विशेष वृत्तांत छायाचित्रातून टिपलेले काही क्षण. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
रामचंद्र की जय, हनुमान की जय, श्री राम, हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम.